नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती, जिथं आम्ही तुम्हाला शेती आणि सरकारच्या योजनांबद्दल महत्त्वाची माहिती देतो. आज आपण बोलणार आहोत जून 2024 ते ऑगस्ट 2024 या काळात अवकाळी पावसामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना झालेल्या मोठ्या नुकसानीबद्दल आणि त्यावर महाराष्ट्र शासनाने दिलेल्या 2372.93 लक्ष रुपयांच्या अनुदानाविषयी. तर अवकाळी पावसामुळे अनेक जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे आणि या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं पीक आणि उत्पन्न मोठ्या प्रमाणात घटलं आहे. चला तर मग पाहूया कोणत्या जिल्ह्यांना किती मदत मिळाली. शेतकरी मित्रांनो, जून 2024 ते ऑगस्ट 2024 या कालावधीत विविध जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टी होऊन शेतपिकांचं फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि या नुकसानाच्या पोटी बाधितांना मदत देण्याबाबतचा जो GR आहे तो 20 सप्टेंबर 2024 रोजी महसूल आणि वन विभागाच्या मार्फत हा निर्गमित करण्यात आलेला आहे. तर या GRची जी काही सविस्तर माहिती आहे किंवा किती किती जिल्हे पात्र याच्यामध्ये झालेले आहेत आणि किती अनुदान याच्यामध्ये मिळणार आहे, तर हे याच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर समजून घेणार आहोत. तर या ठिकाणी शासनाने निश्चित केलेल्या दरानुसार या ठिकाणी 2372.93 लक्ष म्हणजे 23,72,93,000 रुपये मंजूर करण्यात आलेले आणि हे मंजूर केलेली रक्कम आहे ती DBTच्या मार्फत शेतकऱ्यांना ती त्यांच्या बँक अकाउंटमध्ये ट्रान्सफर केली जाणार आहे. तर याच्यामध्ये जी 2 हेक्टरची मर्यादा होती ती वाढवून 3 हेक्टरपर्यंत ही करण्यात आलेली आहे शासनाच्याद्वारे आणि तसे जे आदेश आहेत तसेच तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्यांना या प्रकारचे आदेश देण्यात आलेले आहे. तर याच्यामध्ये कुठले कुठले जिल्हे याच्यामध्ये पात्र आहेत, तर याची थोडक्यात माहिती आपण याच्यामध्ये घेणार आहे. तर याच्यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया, त्याच्यानंतर दुसरा आहे पुणे, तिसरा आहे लातूर, चौथा नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, त्याच्यानंतर अहमदनगर आहे, पुन्हा ठाणे, रायगड आहे, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग असे एकूण 13 ते 14 जिल्हे याच्यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. तर बाधित जे क्षेत्र आहे गोंदिया जिल्ह्याचं, गोंदिया जिल्हा हा नागपूर विभागामध्ये येतो आणि नागपूर विभागामध्ये जे नुकसान झालेलं आहे ते 3837.98 हेक्टर एवढं क्षेत्र बाधित आहे आणि 8685 एवढे शेतकरी बाधित आहे आणि त्यांना 801.06 लक्ष एवढा निधी त्यांना मिळणार आहे. त्यानंतर पुण्याचा जर विचार जर केला तर 215.20 लक्ष म्हणजे 2 कोटी 15 लाख रुपये त्यांना भेटणार आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा विचार जर केला तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरला एकूण 3.53 कोटी एवढा निधी हा याच्यामध्ये भेटणार आहे. त्यानंतर नाशिकचा विचार जर केला तर 0.99, त्याच्यानंतर धुळ्याचा 26.84, त्याच्यानंतर नंदुरबारचा 27.44, नगरचा 6.95 असा एकूण 68 कोटी 5 लाख रुपये एवढा निधी हा या विभागासाठी देण्यात येणार आहे. त्याच्यानंतर नाशिक विभाग एकूण निधी जो आहे तो अहमदनगर जिल्ह्याला देण्यात आलेला आहे 691.50 कोटी. त्याच्यानंतर आपण कोकण विभागाचा विचार जर केला तर याच्यामध्ये ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग यासाठी एकूण जो निधी दिलेला आहे, तर एकूण दिलेला जो काही निधी आहे तो निधी 311.57 कोटी रुपये, 311.57 कोटी रुपये एवढा देण्यात आलेला आहे. तर या निधीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना जो काही निधी आहे तो त्यांच्या बँक अकाउंटमध्ये डायरेक्टली ट्रान्सफर करण्यात येईल. शेतकरी बंधूंनो, सरकार तुमच्यासाठी मदतीचा हात पुढे करत आहे, पण त्यासाठी तुम्हाला सजग राहणं खूप महत्त्वाचं आहे. तुमचं नाव मदतीच्या यादीत आहे का हे तपासा आणि वेळेत तुमचं अनुदान मिळवा. जर तुमचं नाव यादीत नसेल किंवा काही अडचणी येत असेल तर तातडीने आपल्या स्थानिक प्रशासनाशी संपर्क साधा. तर मित्रांनो, ह्या महत्त्वाच्या माहितीसह हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि शेतीविषयक महत्त्वाच्या अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि महत्त्वाच्या माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद. जय जवान, जय किसान.